नमस्कार, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज आपण बघणार आहोत कॅनडाचे हॉस्पिटल, doctor visit आणि इथले दूध डेअरी फार्म आणि Aarohचा धमाल पार्क टाईम. तर कॅनडामधलं आयुष्य म्हणजे एकदम मिक्स, थोडं गोंधळ, थोडं शिस्त आणि खूप साऱ्या आठवणींनी भरलेलं. आज आधी आलो हॉस्पिटलला. तर कॅनडामध्ये प्रत्येकाला एक फॅमिली डॉक्टर असावा लागतो. हॉस्पिटल्स इथं फ्री असतात, पण डॉक्टरकडे जाण्यासाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं. तर आम्हाला आज आमचा फॅमिली डॉक्टर मिळाला होता, आमची अपॉइंटमेंट होती. तर इथली क्लिनिक्स खूपच शांत, स्वच्छ आणि प्रोफेशनली मॅनेज असतात. अगदी भारतातल्या गोंगाटापेक्षा वेगळं. Aarohचं आज पहिलंच ऑफिशियल चेकअप होतं. त्याला हाईट आणि वेट मोजायला सांगितलं. Aaroh पण खूप एक्सायटेड होता. डॉक्टरांनी पण खूप काम अँड फ्रेंडली पद्धतीने Aarohला चेकअप केलं. तर इथली हॉस्पिटल खूप शांत आणि स्वच्छ, व्यवस्थित होतं. ना कुठे गर्दी ना गडबड आणि इथं प्रत्येक गोष्टीचं स्केड्यूल असतं. डॉक्टर व्हिजिटनंतर आम्ही गेलो मिल्क फार्मला. इथे फ्रेश दूध, दही, लोणी, चीज सगळं एकदम फार्मवरचं मिळतं आणि एकदम फ्रेश असतं. हे इथले फार्म आहेत आणि या फार्ममध्ये ही दूध डेअरी आहे. तर इथं दूध असं स्टोअर करून ठेवतात, काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून असे फ्रीज असतात, त्याच्यामध्ये ठेवतात. इथं कोको मिल्क पण मिळतं, वेगवेगळे चीज मिळतात, वेगवेगळे दूध मिळतात. दूध घेऊन झाल्यावर नंतर आम्ही गेलो एका छानशा पार्कमध्ये, जिथं Aarohचे फ्रेंड्स पण आले होते. खेळ, झोके, धावपळ सगळं Aarohने खूप एन्जॉय केलं. कॅनडामध्ये पार्क्स खूप सुंदर आणि स्पेसियस असतात, क्लीन असतात, सेफ आणि मुलांसाठी एकदम परफेक्ट असतात. तर आईबाबांसाठी काय आहे, तर ही एक सगळ्यात मोठं गिफ्ट असते की आपल्या मुलाचं हसणं. तर माझं असं म्हणणं आहे की थोडा वेळ काढा, त्यांच्यासोबत पार्कमध्ये जा, फक्त अर्धा तास का होईना पण जा. मेमोरीज लाईफ टाईम राहतात. त्यामुळे मस्त मुलांचं लहानपण आपण पण एन्जॉय करायचं, त्यांच्या आठवणी राहतात आपल्याला लाईफ लॉंगसाठी. नंतर Aarohचे फ्रेंड्स पण त्याला जॉईन झाले होते. मग काय, काही विचारायलाच नको. Aaroh तर नुसतं दंगा घालत होता पार्कमध्ये. खूप खेळला, खूप खेळला, स्लाईड खेळला, झोके खेळला, धावपळ केली, खूप एन्जॉय केला Aarohने. आणि त्याला आवडतं असं पार्कमध्ये गेल्यावर खूप खेळायला. तो फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप छान करतो, त्यामुळे तो छान फिट राहतो. तर इथं बघा, अशा किती छान स्लाईड आहेत या पार्कमध्ये, मुलांना खेळायसाठी एकदम परफेक्ट आहे. नंतर त्यांनी ब्रेक घेतला, थोडं खाल्लं, स्नॅक्स नेलं होतं ते खाल्लं त्यांनी, बिस्किट वगैरे खाल्ले. तर हे Aarohचे फ्रेंड्स आहेत आणि ते पण याच्यासारखेच खूप मस्ती करतात.
सगळे मिळून छान रेस लावत होते, स्लाईडवरून रेस लावत होते आणि सँड पण खेळत होते. नंतर Aarohचे पप्पा पण त्यांना जॉईन झाले, ते पण छान त्यांच्यासोबत मस्ती करत होते, खेळत होते, त्यांच्यासोबत रेस लावत होते, असं सगळं ते एन्जॉय करत होते. तर आईबाबांसाठी अशी क्षण खूप अनमोल असतात, जेव्हा आपलं मूल खुलं हसतं, धावते आणि विसरून जातं की जगातल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून छान एन्जॉय करताय. आईबाबांना दुसरं काय हवं असतं. तर इथं छान लेक पण होता, त्याच्यामध्ये छान डक होते, खूप सुंदर वाटत होतं, पीसफुल वाटत होतं. पार्कमध्ये फक्त मुलांचाच आनंद नाही, तर आमच्यासारख्या मोठ्यांसाठी पण I therapy होती. आजूबाजूला रंगीबेरंगी फुलं, जसं निसर्गाने हे संडेसाठी खास सजावट केली होती की आपल्या डोळ्यांना छान I therapy पण होईल आणि छान पीसफुल वाटेल. आणि असं वाटत होतं की इथून निघूच नाही, इथंच राहावं. नंतर आम्ही थोडंसं पार्कमध्ये फोटोशूट केलं, छान फोटो वगैरे काढले आणि छान सनसेट पण झाला होता, त्यामुळे अजूनच छान वाटत होतं. पार्कचा वेळ संपताच Aarohचं चालू झालं, पप्पा मला रोज असं खेळायचं आहे, मला रोज माझ्या फ्रेंड्सला भेटायचं आहे. खेळून दमलो की मग घरी आलो. हा वीकेंड काहीतरी वेगळाच होता. तर कॅनडामधले आयुष्य खूप सुंदर आहे, पण ते तितकंच स्पेशल वाटतं जेव्हा आपण ते आपल्या परिवारासोबत शेअर करतो. तर thank you for watching. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत Aaroh and Lifestyleला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.